शिवसेना शिंदे गट महिला आघाडी अंबरनाथ शहर कार्यकारिणी जाहीर. मीनाताई सुरेश वाळेकर यांची शिवसेना शिंदे गट उपजिल्हा संघटकपदी नियुक्ती. मीनाताई सुरेश वाळेकर यांच्या नियुक्तीने अंबरनाथच्या राजकारणाला मिळणार नवी दिशा. महिलांमध्ये देखील आनंदाचे तसेच उत्साहाचे वातावरण. सदर नियुक्तीबाबत सर्व क्षेत्रातून अभिनंदनाचा वर्षाव. शिवसेना उपनेत्या विजयाताई पोटे तसेच शिवसेना कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे यांच्या माध्यमातून तब्बल अडीचशे महिलांच्या विविध संघटनात्मक पदावर नियुक्ती. आगामी पालिका निवडणुकीत शिवसेनेचाच भगवा फडकणार. उपनेत्या विजया पोटे तसेच कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे यांचा महिला आघाडीच्या सहकार्याने दृढ संकल्प. INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. शिवसेनेचे संस्थापक तथा हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने तसेच बाळासाहेबांची शिवसेना या पक्षाचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच कल्याण जिल्हा प्रमुख गोपाल लांडगे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली शिवसेना उपनेते विजयाताई पोटे तसेच कल्याण जिल्हा संघटक छायाताई वाघमारे यांच्या माध्यमातून शिवसेना शिंदे गट महिला आघाडी अंबरनाथ शहर कार्यकारिणी नुकतीच जाहीर करण्यात आली असून सदर कार्यकारिणी अंतर्गत मीनाताई सुरेश वाळेकर यांची उपजिल्हा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. मीनाताई सुरेश वाळेकर यांच्या नियुक्तीने अंबरनाथच्या राजकारणाला एक नवी दिशा मिळणार असून सदर नियुक्तीच्या अनुषंगाने अंबरनाथ शहरातील महिलांमध्ये नवीन उत्साह तसेच आनंदाचे वातावरण पाहावयास मिळत आहे. तसेच मीनाताई सुरेश वाळेकर यांच्या शिवसेना शिंदे गट उपजिल्हा संघटकपदी नियुक्तीबाबत सर्व क्षेत्रातून त्यांच्यावरती अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांच्या उपजिल्हा संघटकपदी नियुक्तीमुळे महिला आघाडीला एक नवीन ऊर्जारूपी बळ प्राप्त झाल्याचे पाहावयास मिळत आहे. त्याच अनुषंगाने अंबरनाथ पूर्वेकडील खासदार कार्यालय शिवसेना महिला आघाडीच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेअंतर्गत सदर नियुक्तीच्या अनुषंगाने शहर संघटकपदी मालती पवार तसेच विधानसभा संघटकपदी सुवर्णा साळुंके, अनिता लोटे, सुषमा रसाळ, वासुदेवी शिरूर, राखी जाधव यांच्या नियुक्ती करण्यात आल्या असून उपशहर संघटकपदी विद्या जाधव, रुपाली पाटील, रेखा करंजुळे, ज्योती राणे, संगीता उतेकर, वैशाली मुळे, सोनिया म्हात्रे, निलिमा नायडू, मंदाकिनी भोर, सुप्रिया दाभोळकर, विद्या सातपुते अशा इतर अनेक मान्यवर महिलांच्या नियुक्त्या तसेच अंबरनाथ परिक्षेत्रातील तब्बल अडीचशे पेक्षा जास्त महिलांना शिवसेना शिंदे गटाच्या विभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक, उपविभाग संघटक, गट संघटक अशा विविध संघटनात्मक पदावर नियुक्ती करीत शिवसेना उपनेत्या विजया पोटे तसेच कल्याण जिल्हा संघटक छाया वाघमारे यांच्या माध्यमातून नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. Bureau report, India Times News.
Ambernath विधानसभा क्षेत्रातील अंबरनाथ शहराची कार्यकारिणी महिला आघाडीने जाहीर केलेली आहे. त्यात मीना वाळेकर उपजिल्हा संघटक, शहर संघटक मालतीताई पवार, विधानसभा संघटक सु सुवर्णाताई साळुंके, विधानसभा संघटक अंबरनाथ पश्चिमच्या अनिताताई लोटे, उपशहर संघटक विद्या जाधव, वासुदेव शिरूर आणि रुपाली रुपाली पाटील, पुन्हा अजून सुषमा रसाळ विधानसभा सहसंघटक आहे.
रुपाली पाटील,
परत ज्योती राणे, संगीता उत्तेकर, रुपाली पाटील, वैशाली मुळे, रेखा करंजुले, सोनिया म्हात्रे, विद्या जाधव, निलिमा नायडू, मंदाकिनी भोर, सुविधा दाभोळकर आणि विद्या सातपुते यांची उपशहर संघटक म्हणून नेमणुका केलेल्या आहेत. विधानसभा सॉरी विभाग संघटक, उपविभाग संघटक, शाखा संघटक, उपशाखा संघटक आणि गट संघटक संपूर्ण शहराच्या नियुक्त्या केलेल्या आहेत.
साधारणपणे किती लोकांची नियुक्ती झालेली आहेत आतापर्यंत?
जवळजवळ जवळजवळ अडीचशे ते तीनशे महिलांना पदवाटप करण्यात आले.
ओके.
आज अंबरनाथ शहराची महिला आघाडीच्या नेमणुका करताना खूप आनंद होत आहे. आनंद याच्यासाठीच हो होत आहे की आपण जर बघितलं इतर पक्षांमध्ये महिला अशा एक एक दोन दोन म्हणजे महिलांची कार्यकारिणी नाहीच आहे, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे मुख्यमंत्री असताना एकनाथजी शिंदे साहेबांनी महिलांसाठी काम केलं लाडक्या बहिणींचं, म्हणून महिला महिलांचा ओघ जो आहे तो याच्यापूर्वी शिवसेनेकडे होता आणि आताही शिवसेनेकडे महिलांचा ओघ फार आहे आणि खूप आनंद होतो की महिला स्वतःहून शिवसेना पक्षामध्ये काम करण्यासाठी तयार होतात. आणि अंबरनाथ शहरामध्ये तर इतकं सुंदर काम आहे महिला आघाडीचं. आपण विधानसभेला बघितलंच आहे की विधानसभेला लो लीड मिळाला, याच्या पूर्वीचा लीड आणि आत्ताचा लीड याच्यामध्ये खूप फरक आहे. हे केवळ महिला आघाडीने केलं, पुरुष पदाधिकारी नगरसेवक सगळे काम करतात याबद्दल दुमत नाही. खासदार श्रीकांत शिंदेंचं चांगलं काम आहे, आमदार बालाजी किनीकरांचं खूप चांगलं काम आहे, परंतु हे सगळं करत असताना महिला आघाडीची जोड ही असावीच आणि महिला आघाडी चुलीपर्यंत जाऊन नागरिकांच्या समस्या, नागरिकांचे जे काय कामं असतात ते जाणून घेण्याचं काम करतात आणि शिवसेनेचा प्रचार हे घरा चुलीपर्यंत जाऊन करत असतात. आणि खरोखर शिवसेनेच्या महिला आघाडी धन्यवाद देते आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना धन्यवाद देते की लाडक्या बहिणींचा आणि महिलांचा सन्मान करण्याचं काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं, खासदार शि श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलं, आमदार बालाजी किनीकरांनी केलं. म्हणून हा महिलांचा ओघ आहे, हा शिवसेना पक्षाकडे आहे. म्हणून मी सर्व महिला आघाडीला धन्यवाद देते. आताही त्यांनी चांगलं काम केलं, याच्या पुढेही त्या नक्की चांगलं काम करतील याबद्दल दुमत नाही. आणि अंबरनाथ नगरपालिकेवर ह्यावेळेस पुन्हा भगवा फडकल्याशिवाय महिला आघाडी राहणार नाही.
ओके.